S S C G D आणि आर आर बी परीक्षांमध्ये बोट्स अँड स्ट्रीम याच्यावर प्रश्न विचारतातच. बघा आता प्रश्न कसा मस्त विचारलेला आहे. एक बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अपस्ट्रीम ठराविक अंतर नऊ तास छत्तीस मिनिटात पार करते आणि प्रवाहाच्या दिशेने तेच अंतर, अंतर सेम आहे बघा, सहा तासात पार करते. आता पहा, speed is equal to distance upon time. त्यातलं डिस्टन्स सेम दिलेलं आहे तेव्हा स्पीड आणि टाइम एकमेकांच्या व्यस्त प्रमाणात असतात हे लक्षात ठेवा. आता प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने अंतर कापण्यासाठी सहा तास लागतात आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अपस्ट्रीम जाण्यासाठी नऊ तास छत्तीस मिनिटं. आता मला सांगा, नऊ तास छत्तीस मिनिटं याचा अर्थ नऊ अधिक छत्तीस भागिले साठ मिनिटं, बारा त्रिक छत्तीस, बारा पंचे साठ, नऊ पाचा पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस भागिले पाच. मग इथे मी अठ्ठेचाळीस भागिले पाच करतो. हा पाच वर जाणार आहे, सहा एके सहा, नंतर सहा आठी अठ्ठेचाळीस, उत्तर येतं पाचास आठ. पण हे उत्तर जे काढलं आपण हे टाइमचं उत्तर काढलं. मी तुम्हाला काय सांगितलेलं, स्पीड आणि टाइम एकमेकांच्या व्यस्त प्रमाणात आहेत. मग पाच छेद आठचं मी आठ छेद पाच करणार, बरोबर? म्हणजे डाऊनस्ट्रीमचा स्पीड आणि अपस्ट्रीमचा स्पीड यांचं गुणोत्तर आठास पाच. आता हे जर माहीत असेल तर बोटीचा स्थिर पाण्यातला वेग काढण्यासाठी आठ आणि पाच यांची बेरीज करायची, ती येते तेरा, आणि स्ट्रीमचा वेग काढण्यासाठी आठ आणि पाच याची वजाबाकी करायची, ती येते तीन. म्हणजे तेरास तीन हे गुणोत्तर झालं जे विचारलेलं आहे त्याचं, जे आहे ऑप्शन क्रमांक एक. अतिशय छान मेथड आहे. अशाच चांगल्या मेथडसाठी आणि ट्रिकसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.